इतक्या वर्षापासून या शहरामध्ये अ, महिलांच्या सुरक्षेचा विषय आता आपल्या अजेंड्यामध्ये येतोय, तर असं असताना मग भयमुक्त अ, न निवडणूक ह्यावेळेस होईल का?
हे बघा, भयमुक्त निवडणूक करणे हे खरं तर जनतेच्या हातामध्ये आहे, कारण आपल्याला तेच मिळत असतं जे आपण निवडत असतो. जर आपण असा फक्त विचार केला की धनशक्तींच्या समोर आपण केवळ गुडघे टेकायचे, तर त्यावेळेस जनशक्ती खऱ्या अर्थानं हरत असते. आपण एखाद्या धन घनदाट जंगलामध्ये फिरायला गेलो तर बघितलं तर झाडांमुळे पूर्ण काळोख असतो, पण एक छोटासा काजवा असतो. त्या काजवाच्या प्रकाशावरती त्या काजवाला विश्वास असतो की मी त्या प्रकाशाने स्वयंप्रकाशित होणार आहे. तशा पद्धतीची वेळ खऱ्या अर्थानं जयसिंगपूरमध्ये आलेली आहे. मागच्या सत्ते पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी स्वतः नगराध्यक्ष होते. जनतेने फार मोठा विश्वास ठेवून मला त्या ठिकाणी निवडून दिलेलं होतं. आमचे नऊ नगर नगरसेवक होते. काही कारणामुळे आम्हाला त्या ठिकाणी बहुमत मिळालं नाही, परंतु बहुमत नाही म्हणून आम्ही कधीही कुठल्या विकास कामांना त्या ठिकाणी विरोध केलेला नाही. आता तुम्ही चालता चालता सुद्धा बघू शकता की विकासाचा निधी भरपूर आला कागदावरती, परंतु खऱ्या अर्थानं तो जमिनीवरती खर्च झाला नाही आणि त्यामुळे आज या आमच्या संपूर्ण जयसिंगपुराची दुर्दशा झालेली आहे. अडीचशे कोटीची कामं झालेली म्हणतात कागदावरती, मग अडीच कोटी मग तरी त्या ठिकाणी आमची त्या जमिनीवरती गेली पाहिजेत ना, तर ते काम आपल्याला नगर नागरिकांपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचवता येईल. माझं दुर्दैव आहे की मी नगराध्यक्ष होते, अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा मोटो घेऊन त्या ठिकाणी गेलो. आम्ही प्रत्येक कामामध्ये एकमताने बहुमताने का होईना विरोध जरी केलेला असला तर आता आमचे नगरसेवक शैलेश चौगुले दादा आम्ही या भागामध्ये निवडत असताना सन्माननीय खासदार राजू शेट्टी साहेबांच्या निधीतून तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल आपल्याला विरंगुळा केंद्र बांधायचा होता, ते विरंगुळा केंद्राला देखील आम्हाला खूप मोठा विरोध झाला. तो विरंगुळा केंद्र काही आम्ही फक्त आमच्या वॉर्डासाठी बांधत होतो का, किंवा आमच्या फक्त शैलेश चौगुले दादांच्या घरातल्या माणसांसाठी बांधत होतो का? नाही, तर आपल्या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळींना काहीतरी जाऊन त्या ठिकाणी करमणूक म्हणा, एकत्रित येऊन म्हणा, वाचन असेल, संवाद असेल, त्यासाठी आम्ही विरंगुळा केंद्र करणार होतो. परंतु तो निधी देखील आम्हाला त्या ठिकाणी दादा तुम्हाला माहीत नाही आम्हाला खर्चू दिला नाही. परंतु आम्ही नंतर विरोधात जाऊन का असेना विकासाच्या कामाला तुम्ही विरोध करत असाल तर मग आम्ही त्या ठिकाणी अरेला कार्य करायला कायम त्या ठिकाणी सज्ज होतो. मागच्या चार वर्षाच्या काळामध्ये प्रशासन होतं, प्रशासनाच्या काळामध्ये भुयारी गटर योजना तुम्ही त्या ठिकाणी सँक्शन केली, रस्ते खोदाई झालेली आहे, परंतु मग नऊ वर्षामध्ये जर भुयारी गटार होत नसेल तर मग आणि पुढच्या पाच वर्षामध्ये ती होईल का? हा मोठा प्रश्नचिन्ह तुम्ही या ठिकाणी जनतेने आपण प्रश्न विचारला पाहिजे की नुसतेच रस्ते खोदून ठेवलेत आणि पाईप टाकलेत, त्याचं पुढे जाऊन त्यांनी तिथे जॉईन करायसाठी एस टी पी प्लांट उभारणं हे मोठं काय म्हणतात त्याला शासनाचे निर्देश आहेत की जोपर्यंत प्रोसेसिंग युनिट होत नाही तोपर्यंत तुम्ही रस्ता खुदाई करायची नाही, कारण सगळीकडे केवळ हेच काम केले जातं आणि प्रोसेसिंग युनिटचा त्या ठिकाणी बोजवारा उडलेला असतो. आज फक्त जमीन खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी नऊ वर्ष दादा घालवलेत का? आरक्षित जमीन नको, एका पर्टिक्युलर माणसाची जमीन घेण्यासाठी ते आरक्षण बदलायचं आणि त्या सगळ्या उठाठेवी करण्यामध्ये यांचे नऊ वर्ष गेलेत. त्यामुळे जनतेला या ठिकाणी अशा सगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. आमच्या जयसिंगपूर भागामध्ये आम्ही अत्यंत नशीबवान आहेत की जयसिंग राजर्षी शाहू महाराजांनी संपूर्ण भारतामध्ये दोनच प्लॅन सिटी आहेत, एक आहे चंदीगड, दुसरी आहे जयसिंगपूर. तर त्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी लाभ उठवणं गरजेचं आहे. नागरिक म्हणून आपण देखील यावेळेस धनदांडग्यांच्या नादाला न लागता खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कॉमन मॅन म्हणून आम्ही एक चांगला सुशिक्षित आणि अत्यंत चारित्र्यवान पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी उमेदवार आमच्या नगराध्यक्ष पदाला दिलेले आहेत. आमचे नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार अत्यंत चांगले आहेत. तुम्हाला ह्या सगळ्यांच्या पाठीशी जर राहण्याची यावेळेस संधी मिळत असेल तर मी तुमच्या माध्यमातून आमच्या जनतेला कळकळीची विनंती करते की यावेळेस आम्हाला बहुमताने नगराध्यक्ष पदाचं जर तुम्ही आम्हाला निवडून दिलात तर येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये भ्रष्टाचार तर आम्ही सोडून त्या ठिकाणी आम्ही तो मुळापासून खरं संपवणारच आहोत, पण विकास, खरा विकास काय असतो तो कागदावर न ठेवता आलेला निधी हा जमिनीवरती कसा खर्च करायचा हे नक्कीच आमचे उमेदवार त्या ठिकाणी करून दाखवतील एवढी मी आशा व्यक्त करते.
नऊ वर्षापासून अ, निवडणुका नव्हत्या, मागील पाच वर्षापासून प्रशासनाचा कारभार होता. असं असताना ज्या ज्या वेळेस इथल्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कामं हातात घेतलीत आणि ती कामं अधुरी राहिलीत, अपुरी राहिलीत, इथं कुठंतरी प्रशासक असेल किंवा अ, ते तत्सम अधिकारी असतील याच्याकडे कुठेतरी कंत्राटदाराला पोचण्याचं काम होतंय का मग अशा वेळेस?
इथे आमच्याकडे कंत्राटदारांना पोचण्यापेक्षा आमच्याकडे मुख्याधिकाऱ्यांनाच पोचण्याचं काम जास्त झालेलं आहे, कारण मुख्याधिकारी हे केबिनमध्ये कमी आणि दुसऱ्याच केबिनमध्ये जास्त आहे. तुम्ही कुठेही जाऊन फिरा आणि विचारा की मुख्याधिकारी आम्हाला कधी नगरपालिकेच्या केबिनमध्ये त्यांच्या खुर्चीवरती जनतेला न्याय देण्यासाठी किती वेळा जनतेला भेटलेले आहेत. आमच्या ठिकाणी कंत्राटदार सोडा मुख्याधिकाऱ्यांनाच पोचले गेलेले आहे, प्रशासनाला पोचले गेलं म्हणून ही दुर्दशा झालेली आहे. प्रशासनाने हे कधीही बायस राहता कामा नये. तुम्ही प्रशासक आहात, तुमच्या हातामध्ये गावाची धुरा आलेली आहे. नक्कीच संविधानिक पदावरती जर एखाद्या त्या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, त्यांना सन्मान देऊन त्यांचा निधी योग्य रीती खर्च करण्याची जबाबदारी प्रशासक म्हणून तुमच्यावर असताना तुम्ही जर नुसतंच दुसऱ्यांच्या पायामध्ये जाऊन जर तुम्ही पाया पडत असाल तर मग त्या पद्धतीने काम केलं तर मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या पदाशी गद्दारी केलेली आहे आणि ती गद्दारी जयसिंगपूरमध्ये उघड उघड झालेली आहे. मला असं वाटतं की कदाचित आम्ही विरोधक आहेत म्हणून असं बोलतोय असं नाही, तर सत्ताधारी जे आहेत की नाही त्यांची पण माणसं तेच म्हणतात की मुख्याधिकाऱ्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे, सर्वसामान्यांना न्याय दिलेला नाहीये. त्यामुळे आमचा रोष हा त्यांच्याबद्दलच आहे, कारण त्या जर सक्षम असत्या तर आज जयसिंगपूरची ही अवस्था झाली नसती.
म्हणजे तुम्हाला असं म्हणा की प्रशासकांना सत्तेपुढे नतमस्तक झाले.
त्या नतमस्तक नाही, त्यांनी लोटांगण घातलेले आहे. <laughs>
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.